सिन्नर तालुक्यात कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे सिन्नरमधील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय, इंडिया बुल्स येथील कोविड सेंटर तसेच सिन्नरमधील दोन्ही खाजगी कोविड सेंटर रुग्णांनी फुल झाले आहे. असंख्य नागरिकांची चाचणी देखील सुरू आहे. येत्या काही दिवसात रुग्णसंख्या ही झपाट्याने वाढण्याची शक्यता लक्षात घेता सोमवार दिनांक पाच एप्रिल रोजी उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड व तहसीलदार राहुल कोताडे यांनी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास भेट देत तेथील पाहणी केली आहे. सध्याच्या नव्या धोरणानुसार कोरोना रुग्ण आढळल्यास त्यांच्या संपर्कातील सुमारे वीस जणांचा कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करण्याचे आरोग्य विभागाने ठरवले आहे. त्यानुसार स्वॅब टेस्टिंगची संख्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात वाढली असून अशा नागरिकांची गर्दी रुग्णालयासमोर दिसत असल्याने उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड व तहसीलदार राहुल कोताडे यांनी अशा नागरिकांसाठी रुग्णालयाच्या पाठीमागच्या बाजूने ती सोय करण्याच्या सूचना येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांना केल्या. त्यानंतर येथील रुग्णालयातील रुग्णसंख्येची माहिती घेत त्याबाबत सूचना करण्यात आल्या. सध्याच्या परिस्थितीमुळे प्रशासनाची डोकेदुखी वाढली असून त्यासाठी योग्य ती पावले उचलण्याची तयारी सिन्नर तहसील व आरोग्य विभागाने दर्शवली असून त्यास नागरिकांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज आपल्याकडे उपविभागीय अधिकारी पूजा मॅडम आणि तहसीलदार साहेब कोताडे सर यांनी ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. त्यांनी आत्ता करोनाचे जेवढे पेशंट्स वाढलेले आहेत याच्यासाठी खरंच चिंता व्यक्त केली की खूप पेशंट्स वाढत आहेत. ह्या माध्यमातून मला आपण सर्व सिन्नरकरांना हेच सांगायचं आहे की ग्रामीण रुग्णालय सिन्नर हे तुमचंच आहे, तुमच्यासाठीच सर्वतोपरी आम्ही इथे हजर आहोत आणि काम करत आहोत. कृपा करून ग्रामीण रुग्णालयामध्ये गर्दी करू नका. नातेवाईकांना आता जर लक्षात आलं की आठ दिवसामध्ये येणारे नातेवाईकही पॉझिटिव्ह येत आहेत, अगदी डबा देण्यासाठी जरी येणारे असाल तरी सुद्धा कृपया गेटच्या बाहेरच तुम्ही डबा द्या आणि इथपर्यंत आत येऊ नका, कारण आता बाधित होण्याचं का प्रमाण हे खूप वाढलेलं आहे, प्रचंड प्रमाणामध्ये केसेस वाढत आहेत. तर कृपया त्रिसूत्रीचा पण वापर करा आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये येणं थोडंसं कमी करा. त्याचप्रमाणे आज आम्ही आणि कोताडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे खाटा वाढवत आहोत आणि तुमच्या सेवेमध्ये तत्पर आहोत. ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना कृपा करून सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावं आणि ह्या करोनाचा मुकाबला करण्यासाठी कृपया प्रशासनालाही मदत करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर.
सिन्नर शहर व तालुक्यातील जी रुग्णसंख्या झपाट्याने वाढते आहे, रोज तीन आकडी संख्येमध्ये शंभर प्लस रुग्णांची संख्या आपल्यासमोर आलेली आहे. तर या रुग्णसंख्या या रुग्णांना चांगल्या पद्धतीचे उपचार उपचार देणे आणि जास्तीत जास्त रुग्ण कसे बरे होतील यासाठी आज सन्माननीय प्रांताधिकारी मॅडम, सन्माननीय लहाडे मॅडम आणि सर्व प्रशासकीय विभागांनी आज ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली. यामध्ये जी आजची आपली क्षमता आहे ती कशा पद्धतीने वाढवता येईल यासाठी सर्व प्रशासकीय विभाग प्रयत्न करत आहेत. तरी परत परत जे आम्ही नेहमी आवाहन करतोय, गेल्या वर्षापासून आवाहन करत आहे, तेच आवाहन आज परत करत आहोत की आपण गर्दी करू नका, मास्क, सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्सिंग या त्रिसूत्रीचा वापर करा. आज जी प्रशासकीय यंत्रणेवर, आरोग्य यंत्रणेवर जो ताण येत आहे आणि पर्यायाने आपण इन्फेक्ट झाल्यानंतर, आपण बाधित झाल्यानंतर आपल्याला आणि आपल्या कुटुंबियांना जो त्रास होत आहे, तर या त्रासापासून वाचण्यासाठी आपण या त्रिसूत्रीचा वापर केला पाहिजे आणि नियमांचं पालन केलं पाहिजे. तरी पुनश्च आपला सर्वांना विनंती की आपण या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि कोरोनाशी मुकाबला करण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करा.
नमस्ते, मी पूजा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सिन्नर. आज अ, ग्रामीण रुग्णालय सिन्नर आर एच इथे आम्ही अ, तहसीलदार साहेब, अ, सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षका लहाडे मॅडम या समवेत अ, इथे जी सिन्नर तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने जी आपली दररोज रुग्णसंख्या वाढत आहे आणि परिणामी या रु या रुग्णालयावर जो पेशंट्सचा ताण वाढत आहे तो कुठेतरी मिटिगेट करण्यासाठी, त्यासाठी एक चांगली उपाययोजना शोधण्यासाठी आणि हे जे पेशंट्सचा येणाऱ्या काळामध्ये जो स्ट्रेन आहे तो या हॉस्पिटलमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने, अधिक चांगल्या गतीने होण्यासाठी आम्ही इथे एक चर्चा केलेली आहे आणि त्याचबरोबर क्षमता बांधणीसाठी देखील आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्ही सिन्नरकरांना एवढंच विनंती करत आहोत की अधिकाधिक लो रुग्णांची संख्या दररोज एक शंभरच्या पुढे दररोज आपल्याकडे नवीन पेशंट्स येत आहेत, त्यामुळे फक्त आपली स्वतःची काळजी घ्या आणि प्रशासन देखील आपल्या स्तरावर सर्व उपाययोजना करत आहे. आपण पॉझिटिव्ह आल्यानंतर देखील उपचारासाठी सर्वपरीने आम्ही सर्व डिपार्टमेंट्स एकत्र येऊन प्रयत्न करत आहोत. फक्त जास्तीत जास्त आपल्या हातात आहे की ह्या व्हायरसपासून आपलं स्वतःचं रक्षण करणं आणि मास्क, सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्सिंग या तीन गोष्टींचं पालन करणं, हे तुम्ही करत राहावं आणि या रोगापासून आपलं स्वतःचं रक्षण करावं. धन्यवाद.